कापूस पिकासाठी दुसरे खत व्यवस्थापन कोणते करावे? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचा मनापासून पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी मित्रांचे कापूस एक साठ ते सत्तर दिवसाचे झालेले आहे, म्हणजे ज्यांनी लागवड आपल्या कापूस पिकाची लागवड पाण्यावर केलेली आहे किंवा एक जूनची लागवड आहे, अशा शेतकरी मित्रांना कापूस पिकाचे खत दुसरे खत व्यवस्थापन कशा प्रकारे करावे त्याच्याविषयी आजचा व्हिडिओ आपण बनवत आहे. तर प्रथमतः जे काही शेतकरी मित्र आपल्या व्हिडिओवर नवीन आले आहात ते आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑलवर ठेवायचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन लवकरात लवकर पडेल. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाचे दुसरे खत व्यवस्थापन करत असताना आपल्याला बरेचसे काही गोष्टी यांचे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह या दोन्ही तत्वावर आपल्याला विचार करायचा आहे. कारण का शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाचे दुसरे खत व्यवस्थापन एकदम तंतोतंत होणं अत्यंत गरजेचं आहे. कारण का मित्रांनो, पहिलं खत व्यवस्थापन चालू असताना पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये आपण कोणतेही खत वापरले किंवा युरियाचे प्रमाण जादा झाले किंवा कमी झाले याच्यामुळं पाऊस असतो, याच्यामुळे आपल्याला काही फरक पडत नाही. परंतु मित्रांनो, दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये परतीचा पाऊस कुठं अधिक होतो किंवा होतच नाही, अशा दोन्ही पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह पॉईंटवर आपल्याला विचार करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाचे दुसरे खत व्यवस्थापनामध्ये जे काही शेतकरी मित्राचे कापूस हलक्या जमिनीत आहे त्यांना आपलं दुसरं खत व्यवस्थापन पाऊस चालू असताना किंवा वातावरण बघून आपल्याला दुसरे खत व्यवस्थापन आपल्याला लवकरात लवकर करून घ्यायचे आहे. कारण का मित्रांनो, परतीचा पाऊस पडतो किंवा नाही पडतो हे दोन भाग झालेले आहे, याच्यामुळं आपल्याला लवकरात लवकर दुसरं खत व्यवस्थापन करण्याचे गरजेचं आहे. आता मित्रांनो, दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये आपण कापूस पिकासाठी बारा बत्तीस सोळा किंवा मित्रांनो दहा सव्वीस सव्वीस प्लस एम ओ पी किंवा मित्रांनो बारा बत्तीस सोळा आणि शक्ती पोटॅश हे दोन्ही कॉम्बिनेशनचा आपल्याला वापर करायचा आहे. जे काही शेतकरी मित्रांजवळ सुपर किंग किंवा डेल्टा किंवा मित्रांनो शक्ती पोटॅशसारखे प्रोडक्ट भेटतात. ते शेतकरी मित्रांना आपल्या कापूस पिकाला दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये सुपर किंग नावानं मार्केटमध्ये खत अवेलेबल आहे. याच्या याच्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर असे विविध प्रकारचे घटक आहे. त्याच्या संग आपल्याला मित्रांनो वापरायचं आहे डेल्टा. मित्रांनो, एक डेल्टा एक ऑर्गॅनिक ऑर्गन आहे आणि याच्यामध्ये या आपल्याला जमिनीमध्ये जे काही नत्र आहे ते आपल्याला उपलब्ध करून देतो. आणि मित्रांनो त्या संग आपल्याला वापरायचं आहे शक्ती पोटॅश. मित्रांनो, जे काही शेतकरी मित्रांची कापूस पिकाची वाढ झालेली नाही त्या शेतकरी मित्रांना आपल्या कापूस पिकासाठी जिंदा किंवा कोसामिल डी एफ सारखे आपण सल्फर वापरले तर आपल्याला चांगला चांगला रिझल्ट आपल्या कापूस पिकाला पाहायला भेटतो. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी मित्राचे भारी जमीन आहे, खळगट वजेवर आहे, ते शेतकरी मित्रांना आपल्या कापूस पिकाला एकरी एक गोणी दहा सव्वीसची आणि अर्धी गोणी युरियाची आपल्याला कापूस पिकाला पेरायची आहे. कारण का मित्रांनो, खलगट जमीनची वल जी आहे ती जास्त वेळ टिकून राहते आणि जास्त वेळ टिकून राहण्यामुळं युरियामुळं कापूस पिकाची वाढ जास्त होते, फुटवे जास्त निघतात आणि कापूस पिकाला दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये युरिया वापरल्यामुळे कापूस पीक जास्त दीर्घकाळासाठी आपले कापूस पीक हिरवे राहते आणि हिरवे राहिल्यामुळं आपल्या कापूस पिकाचे फुटवे निघतात. तर मित्रांनो, अशा तीन जमिनीचे तीन प्रकार झालेले आहे. जे काही शेतकरी मित्र हलकी जमीन आहे त्यांना दहा सव्वीस वापरून आपल्या कापूस पिकाची दुसरी खत व्यवस्थापन करून घ्यायचे आहे. जे शेतकरी मित्रांची मीडियम जमीन आहे त्यांना सुपर किंग, डेल्टा आणि शक्ती पोटॅश सारखे खत वापरायचे आहे. आणि जे काही शेतकरी मित्रांची भारी जमीन आहे तिथे आपण दहा सव्वीस सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळा एक गोणी आणि अर्धी गोणी युरियाची आपल्याला वापरायची आहे. तर जे काही शेतकरी मित्र आपल्या व्हिडिओवर नवीन आले आहात ते आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑलवर ठेवायचा प्रयत्न करा. तर पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ठेवा आपल्या शरीराचं ध्यान. जय जवान, जय किसान.